नमस्कार मित्रांनो, एका रात्रीत प्रसिद्धी झोतात आलेल्या अभिनेत्रीचा भयानक अंत झाला, तर अक्षरशः हातगाडीवर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सध्या ज्या अभिनेत्रीची चर्चा रंगली आहे त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून अभिनेत्री विमी आहे. 60च्या दशकात हिंदी सिनेमा विश्वात विमी यांचा बोलबाला होता. तेव्हा विमी यांच्यासोबत स्क्रीन शेअर करण्यासाठी अभिनेते रांगेत असायचे. सुनील दत्त, शशी कपूर यांसारख्या सुपरस्टार सोबत विमी यांनी स्क्रीन शेअर केली. पण हमराज सिनेमातून विमी प्रसिद्धी झोतात आल्या. सिनेमातील गाणी तुफान हिट झाले. शिवाय सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. हमराज सिनेमानंतर विमी यांच्या प्रसिद्धी आणि लोकप्रियतेत मोठी वाढ झाली होती. मॅगझिन्सच्या कव्हर पेजवर त्यांचा फोटो येऊ लागला होता. तेव्हा मॅगझिन्सच्या कव्हर पेज फोटो म्हणजे फार मोठी गोष्ट होती. विमी यांच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी कोलकाता येथील एका उद्योजकासोबत लग्न केलं. उद्योजक गडगंज श्रीमंत होता. विमी फक्त स्वतःची आवड म्हणून सिनेमामध्ये काम करत होत्या. पण कालांतराने विमी यांची लोकप्रियता कमी होऊ लागली. विमी यांचे आवरू, वचन आणि पतंगा हे तीन सिनेमे फ्लॉप ठरल्यानंतर विमी यांना ऑफर मिळणं देखील बंद झालं. प्रोफेशनल आयुष्यात अडचणी निर्माण झाल्यानंतर विमी यांच्या खाजगी आयुष्यावर देखील त्याचा परिणाम झाला. कठीण काळात विमी यांची पतीने साथ सोडली. अशात विमी जॉली नावाच्या एका ब्रोकरसोबत राहू लागल्या. त्यानंतर विमी यांची अवस्था दिवसेंदिवस वाईट होऊ लागली. त्यांनी स्वतः दारू पिण्यास देखील सुरुवात केली. एकेकाळी चाहत्यांची मोठी संख्या असणाऱ्या विमी यांच्यासोबत शेवटच्या क्षणी कोणीच नव्हतं. त्यांचं लिव्हर पूर्णपणे खराब झालं होतं. वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी नानावटी हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डमध्ये विमीने अखेरचा श्वास घेतल्याचं सांगण्यात येतं. एकेकाळी महागड्या वाहनातून मुंबईच्या रस्त्यावर फिरणाऱ्या विमीचा मृतदेह हातगाडीतून स्मशानभूमीत नेण्यात आला. तर मित्रांनो, आपल्यांना 60च्या दशकातील अभिनेत्री विमी माहीत आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.